नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 3899 क्विंटलची, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2600 रुपये व सर्वसाधारण दर 1500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 1533 क्विंटलची, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये व सर्वसाधारण दर 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 9556 क्विंटलची, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2300 रुपये व सर्वसाधारण दर 1900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो 26 क्विंटलची, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1800 रुपये व सर्वसाधारण दर 1500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी तो लोकल कांद्याच्या आवक मित्रांनो 398 क्विंटलची, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये व सर्वसाधारण दर 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो 6600 क्विंटलची, तर किमान दर 700 रुपये, कमाल दर 2001 रुपये व सर्वसाधारण दर 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो 25,000 क्विंटलची, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2425 रुपये व सर्वसाधारण दर होता 1951 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवक मित्रांनो 500 क्विंटलची, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1601 रुपये व सर्वसाधारण दर होता 1450 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.